जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, हिंद-दी-चादर असा नावलौकिक मिळवलेले श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांचा 350वा शहीदी समागम सोहळा आहे आणि यामध्ये आपल्या राज्यामध्ये ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांची जी विचारमूल्ये आहेत किंवा मग त्यांनी ज्या पद्धतीनं धर्म स्वातंत्र्यासाठी काम केलं, समता बंधुता राखण्यासाठी जे काम केलं, त्यांचे जे विचार आहेत, मूल्य आहेत, त्यांची जपणूक करण्यासाठी, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी राज्य शासनातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. हा कार्यक्रम कसा असणार आहे, यामध्ये कोणकोणते उपक्रम असणार आहेत, याच विषयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण विस्तृत माहिती जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेला आहे श्री गुरु तेग बहादूर 350व्या शहीदी समागम समितीचे राज्यस्तरीय समन्वयक माननीय श्री रामेश्वर नाईक सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. सर, हिंद-दी-चादर म्हणून लौकिक मिळवलेले श्री गुरु तेग बहादूर साहिबजी आणि त्यांचा हा 350वा शहादत दिन आहे आणि याच निमित्तानं जे राज्यभरात वेगवेगळे कार्यक्रम राबवले जात आहेत, तर त्या कार्यक्रमांचं स्वरूप नेमकं काय आहे, त्याविषयी काय सांगाल?
शीख समाजाचे नववे गुरु गुरु तेग बहादूर हे आपल्याला माहिती आहे की ज्यांनी राष्ट्र आणि धर्मासाठी आपलं सर्वोच्च शहादत या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यामुळेच त्यांना हिंद-दी-चादर या ठिकाणी संबोधित केलं जातं. आणि याच अनुषंगाने मला असं वाटतं की महाराष्ट्र शासन पहिल्यांदा इतिहासामध्ये 6 समाज, जे गुरु नानक नामलेवा संगत ज्यांना म्हटलं जातं, असे 6 समाज महाराष्ट्र शासन मिळून हा शहीदी समागम मला असं वाटतं की देशात 300 वर्षानंतर या ठिकाणी करतायत.
बर.
ज्यामध्ये आपण पाहिलं की 3 ठिकाणी हा कार्यक्रम आपण आयोजित करतोय की जसं की नागपूरला 7 डिसेंबरला संपूर्ण विदर्भाच्या अंतर्गत येणारे सर्व जिल्हे मिळून तो कार्यक्रम या ठिकाणी केला जातोय. त्यानंतर 21 डिसेंबरला नवी मुंबई या ठिकाणी केला जातोय, ज्यामध्ये पूर्ण MMRDA region, पूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचे 2 जिल्हे नाशिक आणि अहिल्यानगर या 21 डिसेंबरला त्या ठिकाणी होणार आहे. आणि 24 जानेवारीला नांदेड येथे होईल, ज्यामध्ये पूर्ण मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचे 3 जिल्हे धुळे, नंदुरबार आणि नाशिक आणि पश्चिम महाराष्ट्राचा सोलापूर असे मिळून हा आपण या ठिकाणी कार्यक्रम करतो आहे, ज्यामध्ये संपूर्ण शासन, प्रशासन आणि समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन हा कार्यक्रम केला जातो आहे.
श्री गुरु तेग बहादूर यांचं जे कार्य आहे धर्मासाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी हे खूप मोठं आहे आणि त्यांची जे विचार आहेत किंवा मूल्य आहेत ती आजच्या पिढीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहेत. तर मग त्या आजच्या पिढीसाठी त्यांचे विचार किंवा त्यांची जे मूल्य आहेत, त्यांची जे शिकवण आजच्या पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी कशा पद्धतीनं या कार्यक्रमाचा लाभ घेता येणार आहे?
खरं तर सर्वांनी याच्याकडे एक म्हणजे ऐतिहासिक हा समागम होतोय की गुरु तेग बहादूर यांचा एक परिवार आहे, ज्यांनी 7 सदस्यांनी या देशाशी, धर्माच्या आणि मानवतेच्या रक्षणासाठी आपली शहादत दिली आहे. जसे की गुरु तेग बहादूरांनी दिली आहे, त्यांच्या धर्मपत्नींनी दिली आहे, त्यांचे पुत्र गुरु गोविंद सिंगांनी दिली आहे आणि त्यांचे 4 शहजादे, म्हणजे एकाच कुटुंबातील 7 सदस्यांनी या देशाधर्मासाठी ही शहादत दिलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की 1600 शतकामध्ये औरंगजेबाचं आणि मुघलांचं राज्य या देशामध्ये राहिलं आहे की शीश गेलं तरी चालेल, जीव गेला तरी चालेल, पण आम्ही धर्मांतर या ठिकाणी करू शकत नाही, धर्माबरोबर तडजोड करू शकत नाही. आणि पूर्ण परिवार त्या ठिकाणी सर्वस्व न्योछावर त्या ठिकाणी करण्यात आला, सर्वस्व अर्पण करण्यात आलं, ते देश, धर्म आणि मानवतेच्या रक्षणासाठी करण्यात आलं. त्याच्यामुळे ही जी शहादत आहे ही देशासाठी, जगासाठी खूप महत्त्वाची आहे. येणाऱ्या पूर्ण पिढीला की ज्यामध्ये की त्याग काय असू शकतो, शौर्य कसं असू शकतं, धैर्य कसं असू शकतं आणि मानवता आणि धर्माच्या आणि देशाच्या रक्षणासाठी कशी तडजोड करू शकत नाही, हे हा मुख्य उद्देश हा देशातल्या जनजनपर्यंत आपण देण्याचं काम या शहादत माध्यमातून करतोय.
म्हणजे अशा पद्धतीने हे वेगवेगळे जे घटक आहेत, संस्था आहेत, समाज आहेत, ते यामध्ये सामील आणि झाले आणि सहभागी झाले. सर, याच अनुषंगानं शहीदी समागम दिनाच्या निमित्तानंच आपल्या राज्यामध्ये नागपूर असो, नवी मुंबई या ठिकाणी, नांदेड या ठिकाणी सुद्धा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर त्या कार्यक्रमांचं स्वरूप आणि महत्त्व कशा पद्धतीने अधोरेखित करता येईल?
आपण पाहिलं की हा सहा समाज आणि भगत नामदेव, संत नामदेव जे आपण म्हणतो, वारकरी संप्रदाय हा पूर्ण महाराष्ट्रात विखुरला आहे.
हो.
आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी आणि समाजातील सहा समाजातील एक राज्यस्तरीय समिती ज्यामध्ये परमपूज्य हरनामसिंग बाबांनी, म्हणजे आम्ही तर माननीय मुख्यमंत्री मोदयाचं आणि परमपूज्य बाबा हरनामसिंगचं धन्यवाद देऊ की ज्यांनी पहिल्यांदा इतिहासामध्ये जो गुरु परंपरेशी जोडलेला हा समाज आता विभक्त झालेला आहे त्याला एक आणून गुरु नानक नाम लेवा संगत आणि शासन ही गुरु तेग बहादुरांची शहीदी समागम मनवेल असा आदेश केला आणि त्यानुसार नागपूरला पहिला कार्यक्रम 7 डिसेंबरला आपण त्या ठिकाणी घेतोय.
ज्यामध्ये विदर्भाचे सर्व 14 जिल्हे मिळून या त्या कार्यक्रमामध्ये असतील, ज्यामध्ये शासनाच्या वतीनं विविध कॉलेज आणि शाळांमध्ये प्रभात फेऱ्या असतील. जे आपण पाहिलं की भाई आमचा जो सरताज आहे त्याने 4.5 मिनिटामध्ये धार्मिक गीत गायलं आणि 4.5 मिनिटामध्ये या सहा समाजाचं नातं आणि गुरु तेग बहादुरांचा इतिहास हा 4.5 मिनिटामध्ये सांगितला. त्याच पद्धतीनं समाजातनं आम्ही तांडाशा समित्या केल्या, त्यानंतर ग्रामची समिती केली, नगरची समिती केली, तहसीलची केली, शहराची केली, जिल्ह्याची केली आणि या समित्या करून साही समाजाचे सदस्य त्यामध्ये घेतले आणि त्यानुसार छोटे पत्रक, मोठे पत्रक घराघरापर्यंत पोहोचवणं, स्मृतिचिन्ह या शहीदीनिमित्त लक्षात ठेवण्यासाठी एक स्मृतिचिन्ह त्या ठिकाणी दिलं गेलं. याचं महत्त्व सांगेल असं रथ प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी या सहा समाज राहतो त्या ठिकाणी फिरवून त्याची प्रचार प्रसिद्धी आपण केली आहे. अशा प्रकारे जनजनपर्यंत म्हणजे गुरु तेग बहादुरांची शहादत का आहे, कशामुळे महत्त्वाची आहे आणि सहा समाजाचं नातं काय आहे आणि महाराष्ट्र शासन त्याला काय करतं, अशी माहिती या सहा समाजापर्यंत पोहोचण्याचं काम याच्या माध्यमातून करतोय. तसंच आपण नवी मुंबईच्या कार्यक्रमामध्ये 21 डिसेंबरचं तसंच त्या ठिकाणी ते करतोय आणि तसंच 24 जानेवारीचं नांदेड ज्यामध्ये पूर्ण मराठवाडा असेल तिथे आपण ते करतोय.
म्हणजे अशा पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सर, आपण पाहिलं तर संत नामदेव, भगत नामदेव म्हणून पंजाबमध्ये त्यांचं नाव प्रचलित आहे आणि त्याचबरोबर म्हणजे वारकरी संप्रदाय म्हणूया आणि शीख गुरु संप्रदाय, तर या संप्रदायाविषयी जर आपण ऐतिहासिक सांस्कृतिक महत्त्व जर जाणून घ्यायचं झालं तर ते कसं सांगता येईल?
आज आपण बघतो की शीख हा धर्म असला तरी शीख हिंदू हा भाईभाईच आहे, कारण त्यांचं साम्य येतं आहे.
हां.
ज्यावेळेला भगत नामदेव पंजाबमध्ये प्रचार प्रसार आपल्या सर्व याचं धार्मिकतेचं करतात आणि गुरु नानक देवजी या ठिकाणी येतात, म्हणजे दोघांचं साम्य तुम्ही बघा, देश धर्मासाठी काम करणाऱ्या ह्या दोघी कम्युनिटी आहेत. मला असं वाटतं की यांचं खूप मोठं बलिदान, म्हणजे हिंदू असेल शीख असेल, यांच्या या देश आणि धर्मासाठी खूप मोठं बलिदान आहे. आणि आपण पाहिलं की भगत नामदेव त्या ठिकाणी म्हणजे संत नामदेव, तिथे पंजाबमध्ये शीख बंधू त्यांना भगत नामदेव म्हणतात, ज्यांचं गुरुबाणीमध्ये उल्लेख आहे.
हो.
म्हणजे हा एक विषय करायचा. आणि घुमानमध्ये अमृतसरमध्ये पंजाबमध्ये घुमान म्हणून आहे, त्या ठिकाणी भगत नामदेव संत नामदेवांचा गुरुद्वारा पण आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी जातो.
हो.
म्हणजे आपलं नातं म्हणजे वारकरी संप्रदायाचं आणि शीख संप्रदायाचं हे नातं किती घट्ट आहे आणि त्यांचं नातं यासाठी घट्ट आहे की देश धर्मासाठी आपली एक आयडिओलॉजी एकच आहे की देश आणि धर्माचं आणि मानवतेचं रक्षण झालं पाहिजे. म्हणून आपल्या महाराष्ट्रातील संतांचं आणि शिखांचं हे खूप मोठं नातं आहे. आपण बघतो की नांदेड ही भूमीसुद्धा क्रांतीची भूमी आहे.
होय.
कारण महाराष्ट्र ही क्रांतीची भूमी आहे. तर संत नामदेव त्या ठिकाणी जातात, आपल्या धर्माबद्दलचा प्रचार प्रसार करतात, आपल्या ह्या संप्रदायाचा प्रचार प्रसार करतात आणि त्या गुरुबाणीमध्ये त्यांचा उल्लेख असतो. याच्यासारखी अभिमानाची गोष्ट मला असं वाटतं. हे स्पष्ट आहे की एकतेचं नातं आहे की ज्यांचं एक कॉमनच सर्व गोष्टीचं होतं की धर्म आणि राष्ट्र आणि मानवतेसाठी काम करणारे ह्या दोन हिंदू आणि शीख हे दोघी एकत्र करत होती.
आणि संत नामदेव, भगत नामदेव आणि मग गुरु तेग बहादूर साहिबजी, तर यांनी सुद्धा जी पदं लिहिली किंवा जी भजनं लिहिली त्यामध्ये सुद्धा या सगळ्यांचा उल्लेख आहेच. म्हणजे धर्मस्वातंत्र्य असो, त्याग असो, समर्पण असो, तर त्याचा सुद्धा फार प्रचार आणि प्रसारासाठी, मानवतेच्या मूल्यांना अगदी जनमानसामध्ये पोहोचवण्यासाठी त्याचा फायदा झालेला आहे. तर तो पण कशा पद्धतीने अधोरेखित करता येईल?
संतांच्या कीर्तनामध्ये आपण गुरु तेग बहादुरांचा उल्लेख होतो, त्याग, समर्पण, मानवतेचं रक्षण, धर्माचं रक्षण, राष्ट्राचं रक्षण असे उल्लेख होतो. आणि भगत नामदेव म्हणजे संत नामदेवांचं गुरुबाणीमध्येच असा उल्लेख आहे की ज्यांनी धार्मिक स्वतंत्रता कशी असली पाहिजे, त्यागाची काय भूमिका घेतली, मानवतेचं रक्षण कसं असलं पाहिजे, या देशामध्ये संतांची भूमिका कशी आहे त्याचं वर्णन त्या गुरुबाणीमध्ये केलेलं आहे.
आणि हाच एक मुख्य ठेवा आहे संतांच्या या संपूर्ण म्हणूया आपण विचारांचा, मूल्यांचा. आणि त्यांची ही मूल्य आहेत, मग त्याग असो, समर्पण असो, समानता असो, सामुदायिक सलोखा राखण्यासाठी जे जे काम त्यांनी केलेलं आहे, तर ते काम आत्ताच्या युवा पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी विद्यापीठ असो, महाविद्यालय असो किंवा शाळा किंवा इतर संस्था, तर त्यांच्यामध्ये कार्यक्रमांची आखणी कशा पद्धतीनं केली जाते?
मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचं आणि माननीय देवेंद्रजींचं म्हणजे या कार्यक्रमानिमित्त मनापासून आभार व्यक्त करेल की ज्यांनी ज्या समाजाचं ऐतिहासिक पाठ्यक्रमामध्ये गुरु तेग बहादुरांचं एक चॅप्टर या ठिकाणी आणलं आणि गोर बंजारा साहित्य अकादमीसोबतच पंजाबी साहित्य अकादमी आणली. इतिहास जर पाहिलं की 1600 शतकामध्ये यामध्ये 6 समाज एकत्र होती, गुरु परंपरा त्या ठिकाणी होती, संत परंपरा होती. त्यावेळेला सर्व प्रांतावर हे मुघल राज्य करू शकले, पण पंजाब प्रांतावर नाही करू शकले. जो पंजाब प्रांत आता तर पंजाब नाही तर तो अफगाणिस्तानपर्यंत त्या ठिकाणी इराक इराणपर्यंत आपला तो प्रांत होता. त्याच्यावर राज्य काय करू शकले की ह्या 6 समाजाचा सलोखा होता, गुरु परंपरा संत परंपरेशी जोडलेला होता, त्यामुळे ते कधीही त्या ठिकाणी राज्य करू शकले नाही.
हां.
आणि अशा प्रकारचा इतिहास आपण पाहिला की 1600 शतकानंतर 1700 शतक या ठिकाणी येतं आणि त्याच्यामध्ये गुरु गोविंद सिंग, संत सेवालाल महाराज, काळूबाबा असे आपले संत, वेगवेगळे संत या ठिकाणी ह्या धार्मिक गतिविधी टिकवण्यासाठी, सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी, राष्ट्र टिकवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतात. परंतु ह्या कार्यक्रमानिमित्त मला असं वाटतं की शासन आणि समाज मिळून जो वैभवशाली हा इतिहास राहिला, गौरवशाली इतिहास आहे, तो समाजापुढे आला पाहिजे म्हणून पंजाबी साहित्य अकादमीच्या मार्फत, गोर बंजारा साहित्य अकादमीमार्फत हा इतिहास बाहेर आणतोय. आणि त्या निमित्तानं मला वाटतं की पहिल्यांदा महाराष्ट्र शासन आणि विशेष म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी हा विचार पुढे आणतात आणि सहा समाज आणि शासन मिळून खरा जो इतिहास जो राहिलेला आहे या सहा समाजांचा, या गुरूंचा, तो पाठ्यक्रमात आणणे. मग सिकलीकर बंधूंसाठी आज तर म्हणजे मला आश्चर्याची ह्या गोष्टी वाटते की शिकलीकर सारखा समाज जो हत्यार बनवणे आणि खांद्याला खांदा लावून या आक्रांतांच्या विरोधात गुरूंबरोबर लढणे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी सर्व त्या समाजांना डॉक्युमेंटची व्यवस्था केली, विविध योजनांची केली आणि त्याला मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल याची सुद्धा रचना या ठिकाणी लावली.
आणि म्हणूनच मग ते सांस्कृतिक ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी दस्तावेजीकरण पण करण्यात आलेलं आहे. एकूणच आपण पाहायला गेलं तर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांचा हा 350वा शहादत दिन आहे आणि त्याच अनुषंगानं हा कार्यक्रम होतोय. तर एकूणच जर संपूर्ण युवा पिढीसाठी तुम्ही जर त्यांना आवाहन करायचं असेल किंवा संदेश द्यायचा असेल तर या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही द्याल?
मी सर्व महाराष्ट्रातील सर्वांनाच या ठिकाणी आवाहन करतो की हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे, हा इतिहास लिहिणारा कार्यक्रम की सहा समाज, संत नामदेवांचा उल्लेख आणि गुरूंनी या देशा धर्माने मानवासाठी जे बलिदान दिलेलं आहे, शहादत दिली आहे, ते जनजनपर्यंत पोहोचण्याचं कार्य याच्या माध्यमातून होईल. मला असं वाटतं की हा ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा आणि वेगवेगळ्या माध्यमातून ज्यातनं आपल्या गुरुवांचं, आमच्या पूर्वजांचं, आपल्या देशाने धर्मासाठी ज्यांनी सर्वस्व अर्पण केलं अशा गुरु आणि या समाजांचं नातं आपण उजागर करावा. आणि त्या माध्यमातून युवांना माझी विनंती असेल की असा गौरवशाली इतिहास जर आपल्या पुढे येत असेल आणि ज्यामध्ये आपल्याला स्वजागृत होत असेल, आपली अस्मिता जागृत करण्याचं काम करण्यात असेल, तर मी महाराष्ट्र शासनाचं आणि विशेष परमपूज्य बाबा हरनामसिंगचं मनापासनं सहा समाजाच्या वतीनं, भगत नामदेवाच्या संप्रदायाच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी आभार व्यक्त करेल आणि सर्व समाजाला आवाहन करेल की अशा ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये आपण सहभाग ज्या पद्धतीनं आपल्याला सहभाग घेता येईल, म्हणजे जनजागरणच्या माध्यमातून आज डिजिटल युग येत आहे, पुढे चालून AI येणार आहे, जर आपला इतिहास, जर खरा इतिहास आपण समोर आणू शकलो नाही तर येणारी पिढीमध्ये ते जाणार नाही. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला खरा इतिहास जनजनपर्यंत येईल आणि आपल्याला त्या माध्यमातून आपला गौरवशाली इतिहास हा ठेवा म्हणून आपल्याकडे ठेवता येईल आणि तो हजारो वर्ष टिकवता येईल. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये मनापासून, तन मनपासनं ज्या पद्धतीनं आपल्याला सहभाग देता येईल आणि हा इतिहास आपल्याला घरापर्यंत, घरघरापर्यंत पोहोचवता येईल याची सर्वांनी रचना लावावी आणि सहभाग घ्यावा हीच या ठिकाणी विनंती करतो. 7 डिसेंबरला नागपूर येथे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगीजी असतील, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, केंद्रीय मंत्री गडकरी साहेब असेल आणि आपल्या महाराष्ट्राचे सर्व मंत्रिमंडळ 7 डिसेंबरला नागपूरला त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेणार आहे. 21 डिसेंबरला नवी मुंबई येथे देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह असतील, गोव्याचे मुख्यमंत्री असतील माननीय प्रमोदजी सावंत असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील आणि इतर आपल्या महाराष्ट्राचे सर्व मंत्री त्या ठिकाणी उपस्थिती त्या 21 डिसेंबरला नवी मुंबईच्या कार्यक्रमात देतील. 24 जानेवारीला देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि सर्व आपले मंत्री महाराष्ट्राचे त्या ठिकाणी आपली उपस्थिती देतील. माझी सर्वांना विनंती आहे की या तिघी कार्यक्रमामध्ये आपण सहभाग घ्यावा ही विनंती.
तर मंडळी, अशा पद्धतीनं देश म्हणूया, राष्ट्र म्हणूया, धर्म या सगळ्याच गोष्टींना अखंडित ठेवण्यासाठी, जोडून ठेवण्यासाठी, मानवता पसरवण्यासाठी म्हणूया किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ही मूल्य जपण्यासाठी आणि आपले विचार जे आहेत ते अगदी समाज नाही, देश नाही तर जगभरात पोहोचवण्यासाठी श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांनी खूप मोठं आणि मोलाचं कार्य केलेलं आहे आणि त्यांचा 350वा हा शहादत दिन आहे आणि त्याच निमित्तानं राज्यामध्ये असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. तर या कार्यक्रमांचा आपण जरूर लाभ घेतला पाहिजे. आपली युवा पिढी आहे त्यांच्यासाठी नीतिमूल्य काय असतात, त्याग काय आहे, समर्पण काय आहे, राष्ट्रभावना काय आहे, या सगळ्या गोष्टींची त्या सगळ्याच कार्यक्रमातून आपल्याला शिकवण मिळणार आहे. आणि याच विषयी अतिशय सुंदर तऱ्हेनं आपल्याला आज मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि हे मार्गदर्शन आपल्याला दिलेलं आहे श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350व्या शहीदी समागम समितीचे राज्यस्तरीय समन्वयक माननीय श्री रामेश्वर नाईक सरांनी. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं त्याबद्दल आपले मनापासून आभार. तर मंडळी, आपण पुन्हा भेटणार आहोत जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागामध्ये एक नवा विषय घेऊन एका नव्या मान्यवरांसोबत. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेते. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.